नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास सर्वच राजकीय पक्षांना आता आपले उमेदवार हे जाहीर केलेले आहेत. चार दोन जागांचा अपवाद वगळता महाराष्ट्रातील जवळपास अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये नेमक्या कुठल्या दोन उमेदवारांच्या विरोधामध्ये मुख्य करून लढाई होणार आहे हे जवळपास चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर हे स्वतंत्ररित्या निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुतीचा जर विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये udhav Thackeray यांना सर्वाधिक जागा लढायला मिळणार आहेत, तर महायुतीमध्ये भाजपला सर्वाधिक जागा त्या ठिकाणी लढताना आपण पाहणार आहोत. तर शिंदे गट आणि अजितदादा गट यांना मात्र जागा पदरात पाडून घेत असतानाच त्या ठिकाणी नाकी नऊ आलेलं आहे. त्यामुळे नेमक्या आणि राज ठाकरे यांची भूमिका ही अजून तरी ते निवडणुकीला सामोरं जातील की नाही याची काहीही गॅरंटी नाही आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नेमका कुठला पक्ष किती जागा मिळवणार आणि त्यांना किती टक्के मतं मिळतील ते. यामध्ये सातव्या क्रमांकावर राहतील प्रकाश आंबेडकर यांचा वंचित. वंचित स्वतंत्ररित्या निवडणुकाला सामोरं जात आहे. त्यामुळे याचा फटका काँग्रेसला जितका बसणार आहे तितका वंचितला देखील या ठिकाणी बसणार आहे. आमच्या सर्वेचा जर या ठिकाणी विचार केला तर वंचितला जवळपास साडेतीन ते चार टक्के मतं मिळणार असून या पक्षाला या लोकसभा निवडणुकीमध्ये जेमतेम जवळपास शून्य ते एक जागा मिळण्याचा अंदाज या सर्वेमधून दिसून येतोय. त्या ठिकाणी सहाव्या क्रमांकावर असेल तो म्हणजे अजितदादा गट. अजितदादा गटाला जवळपास एक पाच जागा त्या ठिकाणी लढायला मिळत आहेत आणि या पक्षाचा जर विचार केला तर या पक्षाला साडेचार टक्के मतं मिळण्याचा आमचा सर्वेचा अंदाज आहे आणि हा पक्ष देखील जवळपास जास्तीत जास्त एक ते शून्य जागा अजितदादा गटाला मिळताना या ठिकाणी या आपल्या सर्वेमध्ये तरी दिसत आहे. त्यामुळं अजितदादा गटाला सगळ्यात मोठा झटका या लोकसभा निवडणुकीमध्ये बसताना आपल्याला या सर्वेमधून दिसतोय. त्या ठिकाणी पाचव्या क्रमांकावर राहील तो म्हणजे एकनाथ शिंदे यांचा गट. एकनाथ शिंदे यांना जागा पदरात पाडून घेत असताना किती या ठिकाणी पराकाष्ठा करावी लागते हे आता चित्र स्पष्ट होत आहे. त्यांचे तेरा खासदारापैकी जवळपास पाच ते सहा खासदारांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. मतांच्या टक्केवारीचा विचार जर करता शिंदे गटाला जवळपास एक चार टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. फक्त भाजप आणि अजितदादा गट यांच्या मताचे मतांचे एकत्रीकरण जर आपण केलं तर या पक्षाचा एक खासदार निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर राहील तो म्हणजे शरद पवार यांचा गट. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या गटाला जवळपास बारा टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. जागांच्या बाबतीत जर विचार केला तर या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या गटाला जवळपास सहा लोकसभेच्या जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या लोकसभेत शरद पवार गटाचे सहा खासदार निवडून येणार हे जवळपास स्पष्ट असल्याचं या सर्वेमधून दिसतंय. त्या ठिकाणी चौथ तिसऱ्या क्रमांकावर राहील तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला या निवडणुकीमध्ये ठाकरे गट आणि शरद पवार गट यांचा फायदा होताना दिसतोय.
काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये जवळपास एक सतरा टक्के मतं मिळण्याचा आपला अंदाज सांगतोय. आणि जागांच्या बाबतीत बोलायचं झालं तर काँग्रेसला या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन अंकी म्हणजे जवळपास दहा जागा मिळण्याचा अंदाज या सर्वेमधून समोर आलेला आहे. यानंतर जवळपास दुसऱ्या क्रमांकावर राहील तो म्हणजे भाजप. होय, भाजप या निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहण्याचा अंदाज समोर येतोय. भारतीय जनता पक्षाला जवळपास सत्तावीस टक्के मतं मिळण्याचा अंदाज असून यामध्ये दोन तीन टक्के घट होण्याची देखील शक्यता आहे. परंतु जवळपास एक चोवीस ते सत्तावीस टक्क्याच्या दरम्यान राहून सुद्धा अजितदादा गट आणि शिंदे गटाला फारसं यश मिळत नसल्याकारणानं भाजपला मोठा झटका या निवडणुकीमध्ये बसण्याचा अंदाज या सर्वेमधून येतोय. त्यामुळे भाजपला जेमतेम बारा ते तेरा जागा मिळण्याचा या ठिकाणी सर्वेमध्ये अंदाज आहे. आणि प्रथम क्रमांकावर जो राहील तो आहे ठाकरे गट. होय, एवढी फाटाफूट होऊन सुद्धा ठाकरे गटाला या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास बावीस टक्के मतं मिळण्याचा अनुमान आहे. बावीस टक्के मतांचा जागेमध्ये कन्व्हर्ट केलं तर ठाकरे गटाला जवळपास पंधरा खासदार ठाकरे गटाचे या लोकसभेमध्ये निवडून येण्याचे चान्सेस दिसत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा हे ठाकरे गट जिंकणार असल्याचे आता संकेत हळूहळू मिळताना दिसत आहेत. या निवडणुकीमध्ये सर्वाधिक फटका हे दोन हजार एकोणीसचा विचार जर केला तर तो भारतीय जनता पक्षाला बसण्याचा देखील सर्वेमध्ये अंदाज आहे. सरासर जर विचार केला तर या निवडणुकीमध्ये जवळपास ठाकरे गटाला पंधरा जागा, भारतीय जनता पक्षाला बारा ते तेरा जागा, काँग्रेसला दहा, शरद पवार गटाला सहा जागा आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा गटाला जवळपास एक एक जागा, तर वंचित आघाडीला शून्य ते एक जागा मिळण्याचा अंदाज या ठिकाणी मिळतोय. इतर ठिकाणी एक ते दोन उमेदवार निवडून येतील, मग तो कदाचित अमरावतीचा देखील मतदारसंघ असू शकतो. मित्रांनो, या लोकसभेमध्ये जो आपण सर्वे समोर आणलेला आहे त्याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.